बघा, आठ व्यक्तीच्या समूहाचे सरासरी वजन जेव्हा त्यांच्यापैकी पासष्ट किलो वजनाच्या व्यक्तीच्या जागी दुसरा व्यक्ती आल्यास अडीच किलोने वाढते, तर नवीन आलेल्या व्यक्तीचं वजन किती असा प्रश्न. सरासरी या घटकावरील हा प्रश्न सोडवण्यासाठीचं सूत्र तेच, सरासरी बराबर एकूण संख्यांची बेरीज भागीला एकूण संख्या. मात्र तुर्तास हा प्रश्न सोडण्यासाठी सूत्रामधील बदल काय सर? तर सरासरीतील बदल वाटल्यास लिहितो, लक्ष द्या. सरासरीतील सरासरीतील काय हो बदल बराबर वजनातील बदल भागीला एकूण जण म्हणजे एकूण संख्या. लक्ष द्या, तेच सूत्र मात्र थोडसा सूत्रामध्ये बदल. समूहामध्ये आठ व्यक्ती आहेत. उदाहरणार्थ आठ जणांचं वजन आठ एक्स, त्यापैकी पासष्ट किलो वजनाचा व्यक्ती जातो म्हणून त्याचं वजन वजा करा आणि त्या ठिकाणी नवीन व्यक्ती येतो, त्या नवीन व्यक्तीचं वजन उदाहरणार्थ एक्स. एकूण व्यक्ती एक गेला एक आला, समूहामध्ये आठ व्यक्ती म्हणून छेदस्थानी आठ बराबर. असं झाल्याने एक व्यक्ती गेल्याने आणि त्याच्या जागी नवीन आल्याने सरासरीमध्ये झालेला बदल वजनाची सरासरी दोन पॉईंट पाच किलो वाढली. उदाहरणार्थ पूर्वीची सरासरी एक्स होती, नवीन व्यक्ती आल्यामुळं सरासरीत झालेली वाढ दोन पॉईंट पाच किलो. ही अशा पद्धतीची मांडणी लेकरांनो लक्ष द्या. एक्स अधिक दोन पॉईंट पाच हे किलो बराबर आठ एक्स वजा पासष्ट अधिक एक्स भागीला आठ. आता हे आठ इकडे येताना या पदासोबत गुणिला लक्ष द्या, समोर आठ एक्स वजा पासष्ट अधिक एक्स, आठ आतील पदाला गुणिला म्हणून गुणाकार करू. आठ गुणिला एक्स आठ एक्स अधिक आठ गुणिला दोन पॉईंट पाच हा गुणाकार वीस येतो. लक्ष द्या, समोर आठ एक्स आणि एक्स बेरीज नऊ एक्स वजा पासष्ट. लेकरांनो, वजा पासष्ट इकडे घ्या आणि हे आठ एक्स तिकडे जाऊ द्या, म्हणजे वीस कडे येताना पासष्ट अधिक स्वरूपात, नऊ एक्स कडे जाताना आठ एक्स वजा स्वरूपात. ही बेरीज पंच्याऐंशी आणि हे उत्तर किलोमध्ये, समोरची वजाबाकी एक्स. नवीन व्यक्तीचं वजन काय काढण्यासाठी वापरलेलं चलपद एक्स. प्रश्नाचं उत्तर मिळालं, नवीन आलेल्या व्यक्तीचं वजन किती? पंच्याऐंशी किलो. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. सरासरी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.